जर तुम्ही महाराष्ट्र वनरक्षकची तयारी करताय, ठीक आहे, तुम्हाला हा मागच्या वर्षी क्वेश्चन विचारला जाईल. तुम्हाला कधी पण या मॅप मधून असा ट्रायंगल करायचंय. लक्षात ठेवा, जी वरची बाजू त्याला असा एरो काढा. बघा, ठाणेतून पालघरची निर्मिती झाली, धुळेतून नंदुरबारची झाली, आणि जी खालची बाजू आहे रत्नागिरीतून खालची, म्हणजे खालच्याला खालचा एरो. आणि त्याच्यानंतर या साईडला बघा, अकोल्यातून वाशिम, औरंगाबादमधनं जालना, ठीक आहे, उस्मानाबादनं लातूर. बघा यांची नावं चेंज झालेली, उस्मानाबादचं धाराशिव झालेलं आहे, हे सुद्धा विचारलं जातं. औरंगाबादचं काय नाव चेंज झालंय ते तुम्ही कमेंट करणार आहे. आणि <clears throat> बघा, चंद्रपूरमधून गडचिरोलीची निर्मिती झाली, भंडारातून गोंदियाची निर्मिती झाली. बऱ्यापैकी मागच्या वर्षी ह्याच्यावर एक क्वेश्चनिंग केला होता, त्याच्यावर मी तुम्हाला एक छोटी ट्रिक सांगतो. जी निर्मिती झाली वरच्या साईडला वरच्या साईडला गेलेले आहेत, खालच्या साईडला खाली, आणि या साईडून अशा पद्धतीने महाराष्ट्राचा भूगोल होतो. आणि बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या भूगोलवरती चार ते पाच क्वेश्चन फिक्स येणार आहेत नेक्स्ट इयरला महाराष्ट्र वनरक्षक मध्ये. तर माझा ऍप्लिकेशन आहे रविराज देसाई, डाउनलोड करू शकता आणि तिथून कोर्स तुम्ही विकत घेऊ शकता.